नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. पवार ठाकरेंचे राजकारण महाराष्ट्राने गाडले. इंडिया आघाडीचे 3-13 वाजणे सुरू. अमित शहांचा घणाघात. कधीच सोडून न जाणारी गर्लफ्रेंड मिळणार, मोजावे लागणार फक्त 1.5 कोटी रुपये. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीसाठी भारताला आमंत्रण, परराष्ट्रमंत्री जयशंकर प्रतिनिधित्व करणार. 11.60 लाख कोटी खाक, कॅलिफोर्नियात आग आटोक्यात आणण्यात अद्याप अपयश. इस्रोने दोन उपग्रह 3 मीटर अंतरावर आणले, अंतराळात अनोखा डॉकिंग प्रयोग. युवांमुळे होणार भारत विकसित राष्ट्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी. ताप्ती गंगा एक्सप्रेसवर अज्ञातांकडून दगडफेक, खिडकीची काच फुटली, गुन्हा दाखल. जागांचा विकास करताना एसटीची स्थिती सुधारा, श्रीरंग बरगेंची सरकारकडे मागणी. बीएसएफ अलर्ट, घुसखोरीचा मोठा कट उधळला, 24हून अधिक बांगलादेशींना हाकलले.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.